चला मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघितलंय की या बुरशांचे कार्य काय असतात, त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी याच्यावरती इलाज कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे, चला थोडक्यात जाणून घेऊया. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, ह्या ज्या बुरशा आहेत जसं की ट्रेस्टेजा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे झाड उदासीन दिसतं आणि त्याच्यानंतर झाडावरचा पाला सुद्धा हळूहळू गळायला सुरुवात होतो. त्याच्यानंतर बारीक पालवी आपल्या जरी झाडाने आघारी काढली तरी बारीक पालवी पडते. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ट्रेस्टेजासाठी आपल्याला काय करायचंय तर मित्रांनो सर्वप्रथम आहे ब्लू कॉपर, आपल्याला याचा स्प्रे काढायचा आहे. ब्लू कॉपर प्लस त्याच्यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे तो म्हणजे बॅक्टोक्लिन प्लस बॅक्टोक्लिनचा वापर जर आपण वापर जर केला तर या ठिकाणी निश्चितच आपला 100% या ठिकाणी फायदा होईल. आणि त्याच्यानंतर आपली झाडं आणि त्याच्यावरती जो आलेला बुरशीजन्य आजार आहे तर तो 100% कव्हर होण्यासाठी मदत होईल. मित्रांनो, त्याच्यानंतर आपल्याला एवढीच फवारणी करायची नाही तर त्याच्यानंतर आपल्याला या बुरशीसाठी कार्बेंडायझिम घ्यायचंय. कार्बेंडायझिम या ठिकाणी कार्बेंडायझिम घेताना 2 ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी या ठिकाणी दुसरा स्प्रे करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कीटकनाशक पण टाकता येत आहे, त्याचबरोबर आपण एखादा मायक्रोन्यूटन सुद्धा घेऊन चांगल्यापैकी याच्यावरती कंट्रोल मिळवू शकतो. कारण हा जो आजार आहे किंवा ही जी बुरशी आहे तर ती झाडाच्या वरच्या बाजूने पसरते आणि ती बुरशी झाडाच्या वरच्या बाजूने म्हणजे झाडावरती हमला करते तर तिचा मुळाशी जास्त संबंध येत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला झाडाच्या वरच्या दिशेनं कार्य करणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण या ठिकाणी संपूर्णरित्या त्या बुरशीला गायब करू शकतो. मित्रांनो, एका पाठीमागे एक असे 2 स्प्रे जर आपण या ठिकाणी आपल्या बागेवरती काढले तर निश्चितच या ट्रेस्टेजाचा 100% इलाज आपण करू शकतो. आणि त्याच्यानंतर आपली झाडे पूर्ववत येण्यासाठी काही दिवस आपल्याला लागू शकतात, जसं की आपण एक महिना धरूयात तर त्या पद्धतीने आपली झाडं परंतु 100% रिकवर होणार. मित्रांनो, दुसरं जाणून घ्या कोलोट्रोटिकम. आता कोलोट्रोटिकम ही जी बुरशी आहे तर याच्यासाठी आपले प्रिव्हेंटिव्ह मध्ये स्प्रे पहिले जाणं गरजेचं आहे. जसं की पाऊस सुरू झाला आणि त्याच्यानंतर आपण जर स्प्रेला लागलो किंवा आपण अचानक आतापर्यंत स्प्रे केलेलाच नाही, जसं की अख्खा उन्हाळा गेला आणि त्याच्यानंतर आपण स्प्रे केला नाही, पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर आपल्याला जाग आली की आपल्या झाडावरची जी फळं आहेत तर ती देठलॉक होऊन गळतात, तर तेव्हा जर आपण जागी झालो आणि त्याच्यानंतर स्प्रे करायला गेलो तर कोलोट्रोटिकमने आपलं काही प्रमाणात नुकसान या ठिकाणी होऊ शकतं. त्याच्यासाठी आपल्याला पाऊस पडण्या अगोदर आपल्याला काही स्प्रे घेणं या ठिकाणी गरजेचं असतं. आणि त्याच्यामध्ये आपले जर सलग स्प्रे चालू असले एका महिन्याला एका महिन्याला जर आपण स्प्रे देत असलो तर कालावधी अमावस्याचा ठेवा आणि त्याच्यानंतर आपण जर त्या पद्धतीनं जर स्प्रे करत चाललो तर आपल्याला या ठिकाणी बऱ्यापैकी आपल्याला या ठिकाणी कोलोट्रोटिकमचा आपल्या बागेवरती उपद्रव झालेला दिसणार नाही. आणि त्याच माध्यमातून जर आपली 50% फळं गळायची तर त्या ठिकाणी आपली एक 10-5% वरतीच फळं या ठिकाणी गळलेली आपल्याला दिसू शकतात. मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, जर आपण कार्बनडायझिमचा स्प्रे, कारण हे सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे, मी तुम्हाला जास्त बुरशीनाशकाचे नाव या ठिकाणी देऊन कन्फ्यूज करणार नाही. कारण काय होतंय की आपण एकच बुरशीनाशक भरपूर या ठिकाणी बुरशांना कव्हर करण्यासाठी चालतंय आणि त्याच माध्यमातून जर आपण सलग जर हे बुरशीनाशक ते बुरशीनाशक असं करून जर जास्त बुरशीनाशकाचा कॉम्बो या ठिकाणी जर देत गेलं तर शेतकऱ्यांना कुठंतरी मचाळा झाल्यासारखं वाटतं आणि व्यवस्थित कार्य हे शेतकरी त्या झाडावरती करू शकत नाही. त्यामुळे मी तुमचा डोक्यात अजिबात मचाळा करणार नाही, परंतु स्पष्ट आणि व्यवस्थितरित्या या ठिकाणी आपल्याला संपूर्ण बुरशा कव्हर करण्यासाठी जे स्पष्ट आणि जे लागतात तेच बुरशीनाशक मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. मित्रांनो, कार्बनडायझिम आपण त्याने सुद्धा चांगल्यापैकी कव्हर करू शकतो, परंतु याने जर नाही झालं तर आपण या ठिकाणी रोकोचा वापर करू शकतो. स्टेप बाय स्टेप काम करायचं, रोकोचा वापर करा किंवा जर तुमचा स्प्रे तुम्ही कार्बनडायझिमचा काढलेला आहे, त्याच्यानंतर आपण रोकोचा सुद्धा स्प्रे मारलेला आहे, आता परत पाऊस झाला आणि झड लागून राहिली होती, परंतु आपल्याला या ठिकाणी आता स्प्रे द्यायचा आहे किंवा आपण आतापर्यंत स्प्रेच काढलेला नाही बागेवरती आणि त्याच्यानंतर आता आपल्याला स्प्रे काढायचा आहे कधी, तर फळगळ व्हायला लागले, तर त्याच्यानंतर आपण दुसरा जो स्प्रे काढू शकतो तो म्हणजे रेडोमिलचा किंवा एलियटचा. या ठिकाणी रेडोमिल गोल्ड किंवा त्याचबरोबर आपण या ठिकाणी एलेट सुद्धा वापरू शकतो. आपल्याला यांचा स्प्रे जर आपण काढला, जसे की कार्बनडायझिम मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी बॅक्टोक्लिन घ्यायचंय आपल्याला 1 लिटर पाण्यासाठी 0.5 ग्रॅम, 0.5 ग्रॅम 1 लिटर पाणी. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी ब्लू कॉपरचं जे प्रमाण घ्यायचं आहे ते म्हणजे 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी. आता हा झाला पहिला मुद्दा. दुसरा आहे कार्बनडायझिमचा. कार्बनडायझिम 2 ग्रॅमने घ्यायचे. या ठिकाणी रोको सुद्धा आपण 2 ग्रॅमने घेऊ शकतो आणि त्याचबरोबर आपण रेडोमिल गोल्ड घेतलं, याचं सुद्धा मात्रा 2 ग्रॅमचीच आहे, परंतु एलेटचा जर वापर केला तर एक ग्रॅमने आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण या दोन रोगावरती फवारणी करून आपल्या बागेमध्ये जी पण या बुरशीचा अटॅक झालेला आहे, ज्या पण बुरशीचा अटॅक झालेला आहे, तर त्यांना कव्हर करण्यासाठी या ठिकाणी झटपट इलाज करू शकतो. परंतु त्याचबरोबर दुसरी गोष्ट आहे की फायटोपथेरा. आता तिसरा मुद्दा येतो आपला फायटोपथेराचा, आणि फायटोपथेरा ही बुरशी सगळ्यात खतरनाक आणि सगळ्यात घातक आहे. याच्यासाठी आपल्या बागेमध्ये जर थोडी झाडं वाटली आपल्याला किंवा एक 5-10 झाडांना ग्रासल्यासारखं दिसलंय, डिंक्या रोग येतोय, काड्या वाळतायत, झाडावरची फळं फुलं ही गळून पडतायत, तर याच्यावरती आपल्याला काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. कारण रोगाने ग्रासली जाऊ शकते आणि डिंक्या म्हणजेच फायटोपथेरा, फायटोपथेराच म्हणजे सिट्रीफ्लोरा निकोशिया किंवा त्याचबरोबर पाल्मिवरा, ह्या सर्व गोष्टी एकामेकालगत बांधलेल्या आहे आणि त्याच्यानंतरच आपलं नुकसान हे 100% ठरलेलं आहे. मित्रांनो, फायटोपथेरासाठी आपल्याला या ठिकाणी जे एलेट दिलेलं तुम्हाला, एलेटची पहिली ड्रेसिंग करायची, पहिलं रासायनिक वर जायचं. तुमचं जर डोकं दुखत असेल तर पहिली गोळी खायची, नंतर लिंबाचा पाला खायला सुरुवात करायची. म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश असा आहे की या ठिकाणी आपल्याला पहिलं काय करायचं, फायटोपथेराचा असर दिसतात या ठिकाणी एलेट किंवा रेडोमिल गोल्ड यांचा वापर आपल्याला जमिनीमधून करायचा आहे. नंतर मात्र या ठिकाणी ट्रायकोड्रामा, ट्रायको, त्याचबरोबर प्लस सुडोमोनास. त्याच्यानंतर आपल्याला जे बायोमिक्स येतं तर त्याचा सुद्धा 100% वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. ज्यावेळेस आपल्या झाडावरती डिंक्यासारखे आजार दिसते त्यावेळेस या ठिकाणी आपल्याला काय करायचंय की ट्रायको झालं, सुडो झालं, त्याचबरोबर बायोमिक्स, बायोमिक्स मध्ये किती कंटेन येतात ते पाहायचंय. बायोमिक्स काही काही ठिकाणी जे आहे तर त्याच्यामध्ये 8च बुरशा दिल्या जातात, म्हणजे मॅट्रायझम असेल, त्याचबरोबर बिओरिया बेसेन असेल, त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी बॅसिलस सबटिलस, आणखी त्याच्यामध्ये ट्रायकोड्रामा, ट्रायकोड्रामा व्हिरिडी, ट्रायकोड्रामा व्हर्जिनियम, आणि त्याच्यानंतर जसं की NPK कॉन्सो सुद्धा आपल्याला पाहिजे असतं, कारण आपण जे पण अन्नद्रव्य दिले ते पण उपलब्ध झाले पाहिजे झाडाला, याच्यासाठी आपल्याला ते पण आवश्यक असलं तर या ठिकाणी हा कॉम्बो व्यवस्थित नाही भेटला तर आपल्याकडं त्याच्यामध्ये झिंक सॉल्युबलायझिंग बॅक्टेरिया भेटतील, त्याचबरोबर आपल्याकडं सिलिकॉन सॉल्युबलायझिंग बॅक्टेरिया भेटतील, त्याच्यानंतर आपल्याला सल्फर सॉल्युबलायझिंग पासून NPK आणि त्याचमध्ये सर्व बॅक्टेरिया हे आपल्याकडे उपलब्ध असतात, त्याच्यामुळे आपण सुद्धा याची विक्री करत असतो. परंतु तुम्हाला जे सोयीस्कर पडन ते मी तुम्हाला फोर्स कुठलाही करणार नाही, किंवा हेच घ्या किंवा तेच घ्या, कंपनीचं नाव सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार नाही. मित्रांनो चला या ठिकाणी बायोमिक्स आपण वापरूया, त्याच्यानंतर ट्रायकोसुडो हे जर जेवढं येतंय तेवढं, आणि 8 जर बुरशाचा कॉम्बो या ठिकाणी आपल्याला भेटला तर 8 बुरशाचा कॉम्बो जर भेटत असेल तर आपण NPK कॉन्सो वेगळं वापरा. NPK कॉन्सो म्हणजे NPK नत्रस्फुरद पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू हे वेगळं वापरा, आणि त्याच्यामध्येच आपल्या झाडावरती जे फायटोपथेराचा अटॅक होणार आहे तर तो प्रिव्हेंटिव्ह मध्ये, म्हणजे आपण आधी केमिकलवरती काम केलं आणि बऱ्यापैकी झाड रिकवर होण्याच्या अंदाजामध्ये आहे तर लगेच आपण जैविकचा वापर केला, पण हानिकारक बुरशी या ठिकाणी राहिलेली किंवा वाचलेली तर तिला कव्हर करण्याचं काम हे बाकीचं बायोमिक्स मध्ये करणार आहे किंवा या जीवाणूजन्य बुरशा आपल्या करणार आहेत, त्याच्यासाठी बायोमिक्स आपल्याला देणं या ठिकाणी गरजेचं आहे. मित्रांनो राहिला प्रश्न निमॅटोडचा. निमॅटोडसाठी निमॅटोनाशक आपल्याला घेणं पहिलं गरजेचं आहे. जर तुमचे झाडं डायरेक्ट तुमच्या झाडं काही काही ठिकाणी असं असतं ना की झाडाची खोडं आहेत आणि खोडावरती असा लंपीचा आजार आल्यासारखा असतो, असं फोडं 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 आलेले असतात पहा, आणि फोडं फोडं असल्यामुळे ते काय होतं, ते झाड डायरेक्टच काड्या फेकून देतं. या ठिकाणी काड्या वाळायला दिसतात पूर्णपणे झाडाच्या, माल नसतो झाडावरती, एक अर्धा असला तर चुकून उकून फळ असतं, परंतु या झाडाचे जे खोड असतं तर त्याच्यावरती लंपी जो आजार येत असतो तर मुळामधून काहीतरी निमॅटोड म्हणजे या गाठी ज्या असतात तर किंवा ही बुरशी जी असते तर ही वर पार्सल होत असते आणि त्याच्यानंतर हीच बुरशी या ठिकाणी या गाठी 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 बनत चालते. आणि त्याच्यावरती सगळ्यात बेस्ट उपाय म्हणजे आपण झाड सुद्धा एकदम जबरदस्त नीट केलेलं आहे, तर ते झाड कशाने नीट केलेलं मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी कार्बेंडायझिम प्लस आपण त्याच्यामध्ये वापरलेलं आहे ते म्हणजे ब्लू कॉपर, आणि हे जे ब्लू कॉपर आहे तर हे वेगवेगळं वापरलेलं आहे, एकत्र वापरलेलं नाही, ही गोष्ट पण लक्षात घ्या. त्याच्यामध्ये आधी सुरुवातीला तर आपण काय केलं, या ठिकाणी ब्लू कॉपर प्लस याच्यामध्ये आपण वापरलं होतं ते म्हणजे क्लोरो आणि या ठिकाणी सायपर, क्लोरो प्लस सायपर. आणि त्याच्यानंतर याच्या मुळाद्वारे जसंच याचं वहन झालं तर त्याच्यानंतर आपण पुन्हा दुसऱ्या वेळेस जी ड्रिचिंग केली तर ती केली कार्बनडायझिम, म्हणजे या ठिकाणी 22 टीनची. तर 22 टीनची ड्रिचिंग दुसऱ्या वेळेस केल्यानंतर आपण या ठिकाणी 100% या रोगापासून दुसरी जी ड्रिचिंग केली ती म्हणजे 22 टीनची. आणि 22 टीननं काय झालं तर या झाडामधले पूर्ण सिस्टमॅटिक पद्धतीनं काम केलं आणि ते झाड हळूहळू आता रिकवर होत आहे आणि चांगल्यापैकी रिकवर होऊन पुन्हा एकदा ते झाड जशाच तसं उभं 100% राहणार आहे. मित्रांनो, या पद्धतीनं आपण कार्य जर केलं तर निश्चितच आपल्या झाडामध्ये आमूलाग्र बदल होतील आणि आपल्याला बाजारामध्ये निमॅटोनाशक सुद्धा भेटतात, परंतु इतक्या लांब जायची गरज सुद्धा पडणार नाही जर आपण व्यवस्थित काम केलं. आणि व्यवस्थित काम म्हणजे काय तर आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये म्हणजे चांगल्यापैकी जर डिंक्याचा असर होताना दिसत असेल तर आपल्याला या ठिकाणी पहिलं तर या ठिकाणी बायोमिक्सवर जायचं किंवा जीवाणू आपल्याला जमिनीमधून देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या जमिनीचा पोत चांगला राखणं आपल्याला गरजेचं आहे. चांगला म्हणजे काय करायचं तर शेणखताची मात्रा व्यवस्थित द्यायची, निंबोळी पेंड व्यवस्थित द्यायची, त्याचबरोबर जीवाणू व्यवस्थित द्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला रासायनिक खताची मात्रा सुद्धा प्रमाणात द्यायची आणि आपली झाडं अशा पद्धतीने आपल्याला मेंटेन ठेवायचे. म्हणजे 40-20-40 हा फॉर्म्युला आपल्याला कायम अंमलात आणायचा आहे. 40-20 प्लस 40 म्हणजे 40% रासायनिक, 20% जैविक आणि 40% ऑर्गॅनिक अशा पद्धतीने आपल्याला चालायचं आहे. आणि त्यानुसार मी तुम्हाला सांगितलं याप्रमाणे जर आपण फवारण्या जर व्यवस्थित केल्या किंवा प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्याला चांगल्यापैकी काम जर करता आलं तर या ठिकाणी जीवाणूचा वापर करून आपण करू शकतो किंवा त्याचबरोबर प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण एलियटचा सुद्धा वापर करू शकतो. एक अर्ध्या वेळाला वर्षातून एकदा बुरशीनाशकाचा वापर करा, वर्षातून 2 वेळाला बायोमिक्सचा वापर करा. वर्षातून आपण काय करू शकतो या ठिकाणी फवारणीचं जे शेड्यूल असतं तर एकंदरीत महिन्याच्या हिशोबाने आपण जरी धरलं तरी 10-12 फवारण्या आपल्या मोसंबी बागेवरती जाणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या जर झाडावरती कुठलाही प्रॉब्लेम नसेल तरी सुद्धा या ठिकाणी जमिनीमधून जे बुरशीनाशक असतं किंवा जैविकमध्ये बुरशीनाशक असतं तर ते या ठिकाणी 100% द्या, म्हणजे आपल्या झाडाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणारच नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.